जी, तुमसर नगराध्यक्ष पदासह सदस्य पदांची सुद्धा निवडणूक इथे होत आहेत, शिंदे सेना लढतायत, काय बोलाल?
आपण सर्व पत्रकार बंधूंना माझे सर्वात अगोदर सप्रेम जय महाराष्ट्र. माझं नाव नितीन ईश्वरदास सेलोकर, युवा सेना जिल्हा प्रमुख भंडारा या पदावर मी मागील दोन वर्षापासून काम करत आहे आणि तुमसर नगर परिषद इथं होऊ घातलेली सार्वत्रिक निवडणूक याकरिता नगराध्यक्ष सह शिवसेनेचे सतरा उमेदवार ही या रिंगणात उभे आहेत आणि तिथं दहा ते बारा नगराध्यक्ष जे पुरुष मंडळी आहेत त्यांच्यासोबत आमच्या शिवसेनेची रणरागिणी सौ कल्याणीताई भुरे ही या नगरपरिषदच्या नगराध्यक्षपदासाठी उभी आहे आणि मी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख नितीन सेलोकर तुमसर शहराच्या प्रभाग क्रमांक नऊ ब या पदासाठी मीही या निवडणूकसाठी सज्ज आहो. आणि तुमसर शहराच्या आता तुम्हा सर्वांना कल्पना असेल की ही नगर परिषद निवडणूक मागील दोन हजार सतरापासून आतापर्यंत ही झालेली नाही. त्याकरिता तुमसर शहराचे बरेच प्रलंबित मुद्दे जे आहेत, रस्ता, नाली, स्ट्रीट लाईट किंवा बरेचसे असे प्रायमरी बेसिकचे हे आहेत का आपण प्रशासकीय राजवट असल्यामुळे ते सर्व थांबलेले आहेत. आणि तुम्हाला माहीत असेल, आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पदावर विराजमान होते तर त्यांच्या अडीच वर्षाच्या कालावधीत महाराष्ट्रातल्या जनतेला कोणकोणते सुविधा आणि कोणकोणते योजना राबवल्या हे सर्वांना माहीत आहे. आज जरी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, परि परंतु सर्वसामान्य लाडक्या बहिणीचे ते मुख्यमंत्रीच आहेत. कारण की आज महिला शक्तीसाठी त्यांनी जे परिवहन विभागातर्फे महिलांना हाफ तिकीटची सवलत, ते बरेचसे असे महिलांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या. त्यात काही अडीच वर्षाच्या कालावधीनंतर दुसऱ्यांदा निवडणुका झाल्या आणि तिथं बरेचशा म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीपेक्षा एटी फाय पर्सेंटेज आम्हाला म्हणजे आम्ही जितके सीटं लढवल्या त्याच्या अनुरूप आम्हाला जास्तीत जास्त लोकांनी मतदान दिले. पण भारतीय जनता पक्ष हा मोठा जास्त सीट लढवल्यामुळे त्यांचे जास्त उमेदवार निवडून आले, तर त्याकरिता आमचे शिंदेसाहेब हे डी सी एम बनले. तर त्यानंतर महाराष्ट्रात सुरू असलेल्या लोककल्याणकारी योजना जे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केले होते, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना ती सुरू आहे. पण आपण सर्वांना माहीत असेल की आपल्या हा कृषीप्रधान देश आहे. या देशात शेतकरी हा एक महत्त्वाचा म्हणजे आपल्या पाठीचा कणा आहे. एक रुपयामध्ये फक्त पीक विम्याची योजना ही शिंदे साहेबांनी राबवली, पण ती काही कारणास्तव भारतीय जनता पार्टीने ती रद्द केली. असे बरेच काही योजना आहेत. त्या योजनेच्या मार्फत कित्येक आपले जे किसान बांधव आहेत, शेतकरी परिवार आहेत, त्यांना त्या योजनेचा भरपूर लाभ मिळाला. पण ती योजना बंद झाल्यामुळे आता थोडासा शेतकऱ्यामध्ये काही नाराजीचे वातावरण आहे. पण त्या सर्व महाराष्ट्रातील तमाम महिला बंधू, महिला व पुरुष यांना माहीत आहे का एकनाथजी शिंदेसाहेब हा साधाभोळा माणूस, एक सर्वसाधारण माणूस, जो ऑटो चालवणारा माणूस महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचला आणि त्यात त्यांचे अथक परिश्रम. मी आपण सर्वांना कळकळून विनंती करतो की मागील चौदा वर्षापासनं एकनाथजी शिंदेसाहेब हे नगरविकास मंत्री आहेत. जर आमची कल्याणीताई नगराध्यक्ष पदावर बसेल तर तुमसर शहरात नगर परिषदेसाठी कुठल्याही निधीची कमतरता भासणार नाही. हा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे. आणि जर कल्याणीताईसोबत आमचे आठ ते दहा नगरसेवक नगर परिषदमध्ये विराजमान झाले तर जे काही आतापर्यंत मागील जे नगराध्यक्ष होऊन गेले त्यांनी जे जे कामं केले मी त्याबद्दल बोलणार नाही, काय केलं, चांगलं केलं, वाईट केलं, पण आम्ही एक नवीन एक जागरूक जे मतदारांना आम्ही तेच आतापर्यंत कळवत आहे की तुम्ही एक संधी नवीन एका तरुणाला, एक नवीन पिढीला द्या. कारण की जो ज्यांच्या पहिला मतदान आहे, पहिले वोटर आहेत, पहिल्यांदा मतदान करत आहेत, त्यांना सर्व कल्पना आहे की शिवसेना तुमसर शहरात हा एकमात्र असा कार्यालय आहे जो सकाळी नऊ वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत सुरू राहते. कुठल्याही माणसाची झेरॉक्सचे एक रुपयाही घेतला जात नाही. आणि तुम्हा सर्वांना आवर्जून सांगतो, मुंबईच्या धर्तीवर जसे शिवसेनेची शाखा एक छोट्याशा गलीतपासून सुरुवात होते. त्या शाखेमध्ये जे कामं तहसील, police station, hospital, irrigation, P W T, वीज वितरण, सर्व डिपार्टमेंटचे कामं एकाच ठिकाणी एकाच जागी जे होतात ते शिवसेनेची शाखा. त्या धर्तीवर आपण मागील पाच वर्षापासून लोकांची सेवा या शाखेमध्ये बसून करत आहोत आणि बरेचशा लोकांना रक्तदान शिबिराच्या मार्फत कित्येक लोकांना आपण नवीन जीवन दिला. जेव्हा आपल्या देशात कोरोनासारख्या मृत्युमुखी मृत्यूची जशी एवढी कोरोनाचा कहर सुरू होता त्यावेळेससुद्धा आपण कंटिन्यू त्रेचाळीस दिवस लोकांना जेवण दिलं आणि तेही घरपोच घरपोच जेवण त्यांच्या घरापर्यंत. तुमसर शहरातील आर्थिक दुर्बल घटक जे आहेत, जे ज्यांच्याकडे म्हणजे राशनमधून गहू किंवा तांदूळ मिळू शकत होता पण त्यांना शिजवण्याकरिता सिलेंडर घ्यायला पैसे नव्हते, असे काही लोक होते ज्यांची आम्ही लिस्ट काढला. ते जवळपास तीन ते साडेतीन हजार लोकांना, माझ्याकडे सत्तेचाळीस व्हॉलेंटियर होते, तिथून दोन लोक त्या चळवळीमध्ये मरण पावले, मग आम्ही म्हणतो शहीद झाले, कारण की ते कोरोनाच्या काळ. आता जे तुम्हाला नवीन नवीन तुमच्या शहरात चेहरे दिसत आहेत ते फक्त निवडणुकीपुरते आहेत. ते जिंकतील तर नगर परिषदमध्ये दिसणार नाही, हारतील तर शहरात दिसणार नाही. पण हा बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक, निवडणूक हा सेकंडरी आहे. निवडणूक हरलो जिंकलो पण मी बाळासाहेबाचे जे विचार आहेत ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हा या समाजाच्या या तत्वावर चालणारी शिवसेना आहे. आपण या बाईटच्या माध्यमातून कळवतो तुमसरच्या जनतेला, एक सर्वसामान्य बॅटल ग्राउंडवर काम करणारा कार्यकर्ता जेव्हा दुसऱ्यांना नेता बनवतो आणि नेता बनल्यावर ते त्या कार्यकर्त्यांना बिलकुल बाजूला सारून आपले जे गोळा करण्याचा प्रयत्न करतात, पण एक कार्यकर्ता बाळासाहेबाच्या जेव्हा स्वतःचा झेंडा, आपली लढाई, आपली स्वतःची लढाई स्वतः लढायला सुरुवात करते, तर आज आमच्या विरोधामध्ये आदरणीय परिणयभाऊ फुके हे प्रचार करत आहेत. इतकी ग भीती त्यांना माझ्या विरोधातल्या उमेदवाराची आहे. तर बाळासाहेबाची जी निष्ठा आहे आम्ही त्या अनुसरून लोकांना आमच्याकडे जरी आर्थिक बाबीतून आम्ही जरी कमकुवत असलो पण तरी इतक्या वीस बावीस वर्षाच्या समाजकारणात लोकांच्या मनात जे आपण बनवले घर त्याचा निश्चित मला फायदा होईल. आणि शिवसेना
तुम्ही भाजपवर नाराज आहात का? तुम्ही भाजपचे भाजपने शिंदे साहेबांनी जे काम केलं परंतु भाजप काळामध्ये ते कुठेतरी मागे पडलं असं तुम्ही बोललात, म्हणजे तुम्ही भाजपवर नाराज आहात का?
भाजप भाजपबरोबर नाराज म्हणजे निश्चित कसं आहे, महायुती
युती पण झाली नाही ना,
कसं आहे सांगतो स तुम्हा सर्वांना माहीत आहे, माझ्याबरोबर राष्ट्रवादी आणि भाजप आमच्या छोट्या शहरात पण सर्व मित्र आहेत. आम्हाला खेद या गोष्टीचा होते का लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सुनील मेंढे साहेबांचा प्रचार केला तर माझ्या एका साईडला भारतीय जनता पार्टीचे माझे मित्र होते, दुसऱ्या साईडला राष्ट्रवादीचे मित्र होते. विधानसभेमध्येही सेम तसाच झाला. पण जेव्हा कार्यकर्त्याची निवडणूक येते तर वरचे लोक हे त्यांना वाऱ्यावर सोडून देतात.
काय याला आपण मैत्रीपूर्ण लढत म्हणणार की काय थेट
नाही, मैत्रीपूर्ण लढत कशाला म्हणतात का जिथं काही सिद्धांत असेल. मैत्रीपूर्ण लढत नाही, ही आरपारची लढाई आहे. ही आमच्या शिवसेनेच्या अस्तित्वाची लढाई आहे.
विजयी पताका कोण शिंदे सेनेचा?
शिंदेसेने निश्चित शंभर टक्के तीन तारखेला गुलाल आम्हीच उधळणार, कारण की तुमसर शहराच्या जनतेला हे कळून चुकलं आहे की भारतीय जनता पक्ष असो की राष्ट्रवादी असो, इथं सर्व पक्षाचे दोन दोन गटं पडले आहेत आणि तुमच्या.